नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज श्रावण सोमवार निमित्त महादेवाचा खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. शिवदर्शनाचा मला लाभला छंद, तुझे नाम घेता मला होतो आनंद. शिवदर्शनाचा मला लाभला छंद, तुझे नाम घेता मला होतो आनंद. करशी भक्ताचा उद्धार शिव महिमा परंपार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. भोलेनाथा दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते येते पायी पायी. भोलेनाथा दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. वंदिते मी वारंवार दावी मजला चमत्कार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. भोलेनाथ तुला आता एकच मागन, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. भोलेनाथा तुला आता एकच मागन, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. तुझा जप मी करणार, तुला वाहीन बेलफुलहार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभोचा जय जयकार. धन्यवाद.